नमस्कार. लाडकी बहीण योजनेचे पैसे पंचवीस सप्टेंबरपासूनच महिलांच्या अकाउंटमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. काही महिलांच्या अकाउंटमध्ये दीड हजार तर काही महिलांच्या अकाउंटमध्ये साडेचार हजार रुपये जमा देखील झाले आहेत. ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळालेले आहेत त्यांना आता फक्त दीड हजार रुपये मिळणार आहेत आणि ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे पैसे मिळालेले नव्हते त्यांच्या अकाउंटमध्ये साडेचार हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये या योजनेसाठी अर्ज केलेले आहेत त्यांचे अर्ज पडताळणीनंतर अर्ज मंजूर झाल्यावर त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. पण काही महिला अशा आहेत की ज्यांनी जुलै ऑगस्टमध्ये या योजनेसाठी अर्ज केलेले आहेत पण त्यांच्या अकाउंटमध्ये अजून एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही. तर मग अशा महिलांनी काय करावे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये या योजनेसाठी अर्ज केलेले आहेत त्यांना अजूनही पैसे मिळाले नसतील तर त्यामागे सुद्धा काही कारणे असू शकतात. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज नीट भरला नसेल, त्याचसोबत तुमचं आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक नसेल किंवा तुमचा अर्ज अजून मंजूर झाला नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे सर्वात अगोदर तुमचे आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या आणि जर तुमचे आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक नसेल तर ते तुम्ही घरबसल्या सुद्धा करू शकता. तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला लिंक करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot N P C I dot O R G dot in या वेबसाईटवर जावे लागेल आणि नंतर ग्राहक या पर्यायावर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. तेथे तुम्हाला भारत आधार सीडिंग एनेबल म्हणजेच बेस या पर्यायावर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर आधार सीडिंग फॉर्म उघडेल. येथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकावा लागेल आणि तुमचे बँक खाते असलेल्या बँकेची निवड करावी लागेल. बँक निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा बँक खाते क्रमांक टाकावा लागेल. कॅप्चा टाकून पुढे जा या बटनावर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. तेथे तुमचा आधार कार्डसोबत नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवला जाईल. तुम्हाला तो O T O T P टाकावा लागेल आणि सबमिट या पर्यायावर क्लिक करावे लागेल. आधार कार्ड पडताळणीनंतर आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक केले जाईल. तर अशा प्रकारे तुमचे आधार कार्ड तुम्ही तुमच्या बँक अकाउंटला लिंक करू शकता आणि अशा प्रकारे जर तुम्ही तुमचे आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक केले तर लवकरच लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्यासुद्धा अकाउंटला जमा होतील. तर मैत्रिणींनो, आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या एज्युकेशनल अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.